जय मल्हार, जय अहिल्या. कालच्या लाईव्हमध्ये जे मी सांगितलं होतं की उस्मानाबादचे, तुळजापूरचे आमचे प्रमोद डोने, त्यांनी मला फोन केला होता की पुण्यामधल्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये आपल्या अहिल्या मातेची प्रतिमा नाही आणि बरेचसे असे कॉलेजेस आहेत जिथं आपल्या अहिल्या मातेची प्रतिमा नाही आहे. ज्या होळकरांनी या मोठमोठ्या ट्रस्टींना आपल्या जागा स्वतःच्या दिल्या, त्या ठिकाणी आपल्या अहिल्या मातेची एक देखील प्रतिमा नसावी, हे आपल्या धनगर समाजाला खेदाची आणि दुर्दैवाची बाब आहे, लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि आज पुण्यामध्ये पत्रकार भवन या ठिकाणी धनगर समाजाच्या आपल्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीची बैठक होती. त्या बैठकीला मी गेलो आणि तिथून आमचे ठोंबरे साहेब आहेत त्यांना शिवाजीनगरच्या तिथं भेटलो. आणि आत्ता मी चाललेलो आहे फर्ग्युसन कॉलेजला. आपला सर्वांचा आराध्य दैवत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा घेऊन, आणि ती प्रतिमा तिथं फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रिन्सिपल प्राचार्य असतील किंवा त्या फर्ग्युसन कॉलेजचं जे मेन हेड ऑफिस असेल त्या हेड ऑफिसमध्ये स्वतः आपल्या हाताने आणि त्या प्राचार्य जे कोण असतील, ट्रस्टी असतील, त्यांच्या हाताने ती प्रतिमा तिथं त्यांना लावायला लावणार आहे. आणि हा आता जो उपक्रम म्हणण्यापेक्षा हे जे अहिल्या मातेचं जे आम्ही कार्य करत आहे, हे पुण्यातील प्रत्येक कॉलेजनी याची दखल घ्यावी. प्रत्येक इन्स्टिट्यूट असतील, एज्युकेशन इन्स्टिट्यूट, त्यांनी याची दखल घ्यावी. प्रत्येक तुमच्या ऑफिसमध्ये अहिल्या मातेची प्रतिमा पाहिजे. आमच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्या माता होळकरांची प्रतिमा लागली गेली पाहिजे. अन्यथा आत्ता आम्ही हात जोडून ती प्रतिमा तुम्हाला सांगतोय लावा आणि ती लागली गेलीच पाहिजे. पुढच्या वेळेस हात जोडून नाही, मग हात सोडून तुम्हाला सांगावं लागेल. याची दखल जेवढे पण पुण्यामध्ये इन्स्टिट्यूट आहेत, जेवढे कॉलेजेस आहेत, जेवढे पण ऑफिसेस आहेत, त्या सर्वांनी याची दखल घ्यावी. आता जंगली महाराज रोडवरून एफ सी रोडला चाललेलो आहे, तुम्हा सर्वांना दाखवतो. म्हणजे सांगायचं कारण हे की मी जे बोलतो ते नुसतं बोलून शांत बसत नाही, कारण जे बोलतो, जे मला जमतंय तेवढंच बोलतो आणि एकदा बोलल्यानंतर मागं फिरत नाही.
कारण विषय एकट्या घनश्याम बापू हक्केचा किंवा एकट्या कुणाच्या स्वतःच्या नावाचा नाही, तर हा सबंध महाराष्ट्राचं, सबंध देशाचं आराध्य दैवत तुम्हा आमचं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर आपल्या मातेच्या अस्तित्व अस्मितेचा विषय, त्यांच्यावर असणाऱ्या श्रद्धेचा विषय. माझ्यासोबत आमचे धनंजय धुळगुडे अण्णा आहेत, अक्षय मारकडे, शंकर धायगुडे, सर्वच आम्ही बरोबर आज त्या बैठकीला गेल्यानंतर आता हे पुण्य कार्य आमच्या हातात घेतोय. आणि जे जे आपल्या महाराष्ट्रातील सर्व माझ्या बांधवांना सांगायचे, जे जे आपल्या समाजासाठी जातीसाठी काम करतायत प्रामाणिकपणे, निस्वार्थीपणे, सर्वांना माझं सांगणे, आपल्या आपल्या जिल्हा परिषदची शाळा असेल, खाजगी शाळा असेल, कॉलेजेस असतील, सर्व ठिकाणी तुम्ही तिथं जाऊन नक्की बघा, जेवढ्या महापुरुषांच्या महामानवांच्या प्रतिमा लागल्या गेल्या त्याच्यामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्या मातेची प्रतिमा आहे का? नसेल तर एकदा हात सोड जोडून सांगा, दोनदा जोडा, तीनदा हात जोडा, चौथ्या वेळेस हात सोडून हात सोडून हात सोडून आपण काय करतो माहितीये ना? तोंड वाजवून नसेल न्याय मिळत तर तोंडात वाजवून आपलं काम करायचं. हे पुण्य कार्य सर्वांनी जे काय होईल ते सगळं निस्तरायला घनश्याम बापू हक्के तुमच्या सोबत खंबीरपणे उभा राहणार. पण हे कार्य सबंध महाराष्ट्राच्या शासकीय, निमशासकीय आणि प्रत्येक कॉलेज एज्युकेशनमध्ये हे आपल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्या मातेची प्रतिमा लागलीच गेली पाहिजे. मी आता एक पाच ते सात मिनिटात फर्ग्युसन कॉलेजला पोहोचतोय, त्यामुळं हा लाईव्ह मी मुद्दामून चालू ठेवलाय. तिथं गेल्यानंतर काय घडतंय, तिथं गेल्यानंतर काय होणार आहे, जे काय होणार आहे ते तुमच्या समोर सर्वांना तुम्हाला दिसणार आहे, तुम्ही सर्वजण बघणार आहे. कारण उगाच काहीतरी बोलायचं आणि नंतर परत शांत आपलं मोबाईल बंद करून गाडीत फिरत बसायचं, असले अवलाद आमची नाही. जे काय ते फेस टू फेस समोर, डोळ्यासमोर लाईव्ह जे करायचं ते लाईव्ह. पहिल्यापासून माझा स्वभाव आहे, उगाच काहीतरी बोलून उगाच काहीतरी थातूर मातूर बोलायचं आणि नंतर मग बंद करून बसायचं आणि असं झालं आणि तसं झालं आणि हे झालं आणि फलाना झाला, डिमका झाला, तसलं आपल्याला जमत नाही. जे काय ते पूर्णपणे लाईव्ह. आरक्षणाच्या बैठकीत पण आता जे झालेलं त्यात मी माझी भूमिका स्पष्ट मांडली. सगळ्या जणांचं म्हणणं आलं उपोषण करायचं, आमकं करायचं, ठीक आहे करा, चांगली गोष्ट आहे, उपोषण केलं पाहिजे, त्यातून आपल्या समाजाला, आपल्या बांधवांना आरक्षणाचा अंमलबजावणीचा फायदा होण्यासाठी न्याय मिळेल, त्या दिशेने आंदोलनं चालू होणार आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांनी उपोषणाचा हत्यार उपसले, ठीक आहे, पण मी या उपोषणाच्या विरोधात आहे. उपोषण करून आपल्याच आतड्या जाळायच्या, कुणी शिकवले हे धंदे? त्याच्यापेक्षा यांच्या आतड्या बाहेर काढू ना सगळ्यांच्या, ज्यांनी ज्यांनी आरक्षणाच्या आड आलेत ते.
आता आमचा योगेश धर्मे तो बसणार आहे देहूला, दीपक भाऊ बोराडे जालन्याला बसतायत, अजून दोन चार जण पाच जण आहेत, त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यात तालुक्यात ठरवलंय उपोषणाला बसायचं. पण उपोषण हा आता पर्याय राहिलेला नाही माझ्या दृष्टी, माझे विचार मी सांगतोय, मला जे वाटतंय ते सर्वांना वाटत असेल, मला काय कुणाचं काय मानसिक खच्चीकरण करायचं नाहीये, परंतु आपण उपोषण बघितलेली आहेत, काय काय झालं उपोषणात. सतरा दिवस, पंधरा दिवस, अठरा दिवस, तिथला साधा आमदार सुद्धा येईना बघायला आम्हाला. असली अवस्था समाजाची. कशाला उपोषण करून आपल्या संसाराची आणि आपल्या शरीराची राखरांगोळी करून घ्यायची? तेव्हा एक दोन हात करू ना आता, बाजूला उपोषण. ज्यांनी आपल्या पोटाच्या आतड्या पिळल्या त्यांच्या कोथळे बाहेर काढू ना आता. जरा थोडी डेअरिंग करा. धनगराची अवलाद होत आपण. ज्या होळकरांनी साता समुद्रापलीकडं अटकेपार झेंडे लावले त्या होळकरांचेच विचार आपल्या नसा नसा धमन्या धमन्यात सळसळतायत. आणि अशा वेळेस आपण दरवेळेस तेच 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 रेटाळलेले आंदोलन नको आहेत आता. आता जे करायचं ना ते दोन हात बाहेर सारून, कोण येतोय मध्ये कोण येतोय त्याला गाडून त्याला गाडून पुरून त्याच्या छाताडावरती तांडव करून आता करायचं. हे उपोषणाला बसा, परत तिथं लोकांना बोलवा, तुम्हाला त्रास, डॉक्टरांना बोलवा, शारीरिक त्रास, आपल्या कुटुंबियांना त्रास, हे सगळं करण्यापेक्षा आता ह्यांची थोडीशी जी काय मस्ती आली आहे सत्ते सरकारला, हे सत्तेत बसलेले सगळे गेंड्याच्या कातड्याचे, यांना जर दाखवू ना यांची लायकी.
टँकरच्या मागे.
जसं कालचा तो कुत्रा आमशा बोंबलला, आमुसलेलं बुरशी लागलेला आमशा, तसे अनेक जण भुकणार आहेत आता. तुम्ही उपोषणाला बसून काय करणार? हे मस्त गरगट्ट मस्त खाऊन व्हेज नॉन व्हेज पार्ट्या झोडून मस्त तुमच्यावर टीका करणार, घुसू देणार नाही, हे करू देणार नाही, अमुक करू देणार नाही. आणि आपण काय करायचं? उपोषणाला बसायचं. उपोषणाला बसून काय मिळणार आहे? काय मिळणार आहे उपोषणाला बसून? येणार तहसीलदार, येणार तिथले फार फार तर नायब तहसीलदार, प्रांत येईल, स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक येतील, आणि फारच खूप वाटलं तर आपलं कलेक्टरला फोन लावून देतील, जिल्हाधिकारी साहेबांना. आणि मग तिथले ते तुमचे आमदार बिमदार असले तर येतील, नाही तर ते सुद्धा मध्ये मध्ये काहीतरी येऊन आपल्यातीलच लोक येऊन तिथं काहीतरी थातूर मातूर कारण सांगून जातील निघून. त्रास तुम्हाला होणारे उपोषण करताना, तुमच्या कुटुंबियांना, तुमच्या शरीराची हळसांड होणार आहे. भूमिका घ्यायची असेल ना तर अशी कडक भूमिका घ्या, कणखर भूमिका घ्या. आता देखील त्या बैठकीत मी तेच सांगितले, जे मी लाईव्ह मध्ये बोलतो तेच बैठकीत बोलणार, तेच सभेत बोलणार.
हम्म.
सिग सिग्नलच्या पुढं
सरळ सरळ.
नाहीतर लाईव्ह मध्ये उगाच उड्या मारायच्या आणि तिथं गेलं की हो तुम्ही जसं कराल तसं आम्ही करतोय, तसलं अजिबात नाही.
कोण आहे?
उगाच बिनकामाची ओढून ताडून पाच हजार आणि दहा हजार आणण्यापेक्षा पाचशे जण पण कट्टर व धनगरी पाहिजेत. कट्टर आरक्षणाच्या बाबतीत कट्टर भूमिका घेणारी पाहिजेत. लेचे पेचे नकोयत. लेचे पेचे आता बाद झाले. लेच्या पेच्यांना आता बाजूला सारून तुम्ही शांत बसा. आता खुर्च्या धरा तुमच्या खाली, फेविकॉल लावून शांत बसा. तुमचं काम नाही आता या आरक्षणाची लढाई लढणं. आता रस्त्यावर रस्त्यावर उतरायचं आता बास. मुंबईकडं ज्या दिशेने आपल्याला आगेकूच करायचे आणि आपलं हे आंदोलन न्यायचंय त्याच्यामध्ये आम्हाला असे लेचेपेचे नको आहेत.
लेफ्टलाच राहू दे गाडी.
एकदम आमचे धनगरी वाघ पाहिजेत, सळसळलेले पिवळ्या भांडाऱ्यात नाहून निघालेले. हे असले आता हे असली लेचीपेची भूमिका कोणतरी छातूर मातूर आलं मध्ये झाटझुट की त्याच्या बोलण्याला भाळायचं आणि द्यायचं सोडून आरक्षण. गेलं बोंबाललं सगळं. बावीस वर्ष. आता फर्ग्युसन कॉलेज पाशी आम्ही आलेलो आहे. आता फर्ग्युसन कॉलेजच्या आतमध्ये चाललोय.
गेट नंबर दोन ला जाऊ, थांबले.
असं कोणतं कॉलेज आणि असं कोणतं तिथला शहाणा प्राध्यापक प्रिन्सिपल आणि कोण तिथले ट्रस्टी असे दीड शहाणे की ज्यांना साधी आईला मातीची प्रतिमा त्या दालनात बसवायला लाज वाटते, किंवा असली कोणती बाहेरच्या वरतून पडली का कुठून अजून ह्यांनी पडली ती
जाऊ दे पुढं पुढं पुढं
जाऊ दे, जाऊ दे.
अशी मला पण बघू देत जरा.
हो, डाव्या साईड. हो हो.
त्यामुळं थोडा वेळ जरा लाईव्ह चालू ठेवतोय.
हा,
पुढे पुढं बघ, पुढे वाटतं, पुढं तिथं कोपरे पुढं गेट आहे, तिथं बघतो कोण शहाणा दीड शहाणा तिथला बसलाय जो आमच्या आईल्या मातेची साधी प्रतिमा लावत नाही.
पुढं संतोषी गाडी थांबली पुढं. हॅलो. हां हां.
आणि ह्यांनी ज्यांनी नाही प्रतिमा लावल्या, ज्यांनी ज्यांनी आमच्या मातेचा अपमान केलाय, या साल्यांच्या प्रतिमा लावायला ह्यांना फ्रेम पण पुरणार नाही आता.
कॉलेज क्रॉस क्रॉस करून
अशा यांची थोबाड करावी लागणार आहेत आता.
वरची गेट. पुढं पुढं. हा, लेफ्ट लेफ्ट.
हे तुम्हाला सगळ्यांना का लाईव्ह दाखवावं लागते भावांनो, भगिनींनो, माझ्या सर्व मेंढपाळ बांधवांनो, की आपण कोण आहोत हे आपण आपणच विसरून गेलोय.
ते नाही ना गेट, पुढचं गेट.
गाडी थांबली बघ पुढं.
बस बस
जे आपण आहोत ना ते आपणच विसरून गेलोय आपण कोण आहोत. आपण फक्त च्याच्या मॅम्या करण्यातच, रस्त्यावर उतरून प्रत्यक्षात काम करणं.
घ्या पुढं गाडी. तुमची घ्या पुढं. गाडी वळणार नाही आता.
हे आता आम्ही फर्ग्युसन कॉलेजच्या कॉलेजमध्ये चाललोय. बघतो आता तिथं कोण आहे काय आहे.
जाऊ दे.
त्याला गेट कोण आहे समोरचा, त्याला गेट उघडायला सांग रे.
त्याला प्राचार्याचं ऑफिस कुठे विचारू? चल सरळ चल.
अहो जाऊ द्या.
नाही नाही पण ते कुठे ऑफिस तर कुठे विचारू ना त्याला.
नाही नाही तुम्हाला पुढं
हे फर्ग्युसन कॉलेज हे आपल्या होळकरांनी, आपल्या होळकर ट्रस्टची ही जागा आहे जी होळकरांनी ही संस्था आणि हे एवढं मोठं सगळा डोलारा उभा करण्यासाठी त्यावेळेस या संस्थेला दिली होती.
मेन बिल्डिंग तिथं त्यांना विचारू.
ते पुढे तिथं आणि त्या ठिकाणी आपल्या अहिल्या मातेची साधी प्रतिमा नसावी, किती दुर्दैव आहे भावांनो.
जाऊ द्या तिथं आतमध्ये, पुढं आतमध्ये जाऊ द्या.
इधर रे लाईव्ह कर रे. ए अक्षय इकडे लाईव्ह कुठे प्रिन्सिपल किधर आहे? हा ए ती फ्रेम प्रिन्सिपल किधर?
इकडे इकडे.